नमस्कार मित्रांनो, बरं का आपल्या Mini ब्लॉगमध्ये सरसे स्वागत आहे तुमचं. नवीन असल्या चॅनल सबस्क्राईब करावे, बेल आयकन दाबा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. कुठं निघालो आपण आज? मी आणि माझा भाऊ निघालो, काकाची इथं जायचं होतं, त्यामुळे निघालो मित्रांनो. आम्ही खत टाकायचं होतं, त्यामुळे दाखवा म्हणजे थोडं रोडचा एरिया वगैरे. नुसतं खड्डा होता बाबा, बघा का नुसतं. मग आलो मित्र गावामध्ये बाबूराव फिटर, त्याची आलो मित्रांनो दुकानात. तेव्हा गॅरेज आहे मित्रांनो बाबूराव फिटर. बाबूरावच्या फिटरच्या दुकानामध्ये नक्की येऊन भेट द्या. त्यामुळे तर आलो, मग ते थांबला आपला भाऊ, गेला महादेवाला पाया पडाय. मग काय करता भाऊ, बसलोय मग मी एकटा तिथं. बाबूराव बघा कसं मोबाईल बघत बसल्यात, मी बसलोय. बाबूरावच्या नक्की दुकानाला भेट द्या. तिथून मित्रांनो निघालो मी आणि माझा भाऊ. मग लगेच मालटी डेअरी आली तिथं का मालटी डेअरी. मग तिथून आम्ही निघालो मालटी डेअरीला बाय बाय करून निघालो आपण काकाच्या घराकडे मित्रांनो. दाखवलं मग काकाच्या इकडला पण एरिया, कुठला एरिया कमी नव्हती.
block.
Block काढत काढत घरी केव्हा पोहोचलो कळलंच नाही मित्रांनो. आलो मग काकाच्या घरी. अगं यांचा का आपला भाऊ भरत होता कपडे, बसलेला आपला भाऊ बिर्याणी खाता आतमध्ये मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो कसं काय घरचा एरिया आमच्या सांगा मित्रांनो. हो का इथं बसलेलो का ही खत आहे मित्रांनो. आता हो का तिकडे विहीर आहे, हो का इकडं या विहिरीमध्ये आम्ही पोहत होतो मित्रांनो. ह्या ब्लॉगमध्ये पोहणार आहे पण नाही पोहणार आज मी. त्यामुळे मित्रांनो आज निघालो मित्रांनो आपण. पण तुम्ही म्हणता लगेच आला आणि कुठं निघाला मित्रांनो? निघालो मी वावरामध्ये, मला टाकायला लावलेल्या गोण्या, खताच्या गोण्या गाडीवर नुसतं आपण उचला उचली. लय अवकळी काम आहे, त्या कामाला आपण लय हुशार बरं का गाडी चालवायच्या कामाला. त्यामुळे मित्रांनो आलो आपण. मग डबल गेलो मित्रांनो, डबल गेलो मित्रांनो गोण्या आणायला. लई वेळा 10-15 फेऱ्या केल्या मित्रांनो गोण्या आणायला न्यायला. आलो तर काय हो का भावाच्या गाडीला काय झालं तर काय माहित बघा मित्रांनो. हो का बसलेली नीट करत काका आणि ती नुसतं गाडी टप्पर काहीतरी निघलेलं वाटतं मित्रांनो. मग लगेच त्यांनी पण टाकल्या माझ्या गाडीवर गोण्या लगेच खपक्यास मित्रांनो. मग तिथून निघालो मित्रांनो आपण गाडी घेऊन. बघा मग भाऊची गाडी होत नाही नीट कवर, पण आता काय करता, चलो म्हणलं मित्रांनो. मग आलो मित्रांनो तिथं तर काय गोण्यात उचलत नव्हत्या, काय करता, छोटा पाकिट बटा जमा काय आपण उचलतच नव्हत्या, कसं करायचं. एक या बळ बळ गोण्या उचलल्याच बघा फायनली.
हो.
काय करता राव, आपलं नशीब काय असलं काम करायला लावतं राव. आपण जाणार आहे आता पुण्यामध्ये कामाला, नाही तर ड्रायव्हर राहणार ट्रॅक्टरवर. आलो मित्रांनो खत वगैरे टाकून काकाच्या या उसाला खत टाकलं मित्रांनो, बांधणे वगैरे सगळं केलं. मग आपला भाऊ कपडे लेवतोय, बदलतोय, चेंज करतोय. लगेच घरी जावा म्हणलं की एक ना एक काम असतंच भाऊ आपल्याला. मग त्यामुळे मित्रांनो आणायला लावला आपला दूध पुडा भाऊन मी आलतो मित्रांनो. मग हो का गाडी दुसऱ्याच पोराची आणलेली मित्राची, काय करता राव. दूध पुडा ठेवला की लगेच आला फोन भावाला, म्हणलं न्यायलंय मला. हो का भाऊ आपला हो का पुढे चालवतोय गाडी मित्रांनो, मोठी गाडी चालवतात आपले दोन्ही पण भाऊ. विषय काय हा. हो का आला भाऊ आपला, भाऊला सोडलं मित्रांनो. लगेच आपला भाऊ आपल्याला घ्यायला येईन. हो का येतो मित्रांनो, आला भाऊ आपला, घेतलं मित्रांनो आपण भावाला. मग तिथून निघालो मित्रांनो आपण घराकडे आपल्या. आलो मित्रांनो फायनली घराकडे. कसं वाटलं Mini ब्लॉग कमेंट नक्की सांगा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबा. असेच असेच नवीन ब्लॉग बघत राहा. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.